नमस्कार, मी संगीता वेताळ. जीवनाच्या रंगमंचावर प्रत्येकजण आपापली भूमिका वठवत असतो. ती वठवत असताना प्रत्येकाला आपलीच भूमिका श्रेष्ठ वाटत असते आणि दुसऱ्याची दुय्यम. पण काळ बदलतो आणि दुसऱ्याची भूमिका नकळत आपल्या वाट्याला येते. त्यावेळी त्या भूमिकेचे कंगोरे अर्थ खऱ्या अर्थाने आपणास कळतात. एका निर्वाणीच्या क्षणी लक्षात येतं की प्रत्येक माणसाची भूमिका तितक्याच ताकदीची असते. तसेच प्रत्येक जण आपापल्या भूमिकेत चपखल बसलेला असतो. पण हे सगळं कळेपर्यंत एकतर वेळ निघून गेलेली असते किंवा भूमिका पार पाडणारा तरी हे जग सोडून गेलेला असतो. प्रसिद्ध लेखक कवी सुनील पवार यांची अशीच एक कथा बापलेकाच्या नात्याची. कथेचे नाव या बापाला अद्दल घडवायलाच पाहिजे. सुहास एका त्रिकोणी कुटुंबात जन्माला आलेला मुलगा. आई वडील आणि सुहास असा त्यांचा सुखी संसार. सुहास अजून लहान असल्यामुळे साहजिकच चांगल्या वाईटाची जाण नसणार हे ओघाणं आलंच. आईच्या मायेच्या सावलीत आणि बाबांच्या कडक शिस्तीत त्याचे बालपण फुलू लागले. पुढे शाळेत दाखल झाल्यावर आईची माया तुसभरही कमी झाली नाही, पण बाप तो मात्र हळूहळू बदललेला दिसू लागला. कधी अंगा खांद्यावर खेळवणारा तो बाप हाच का असा प्रश्न पडावा इतपत. जसजसा सुहास मोठा होत होता तस तसा बापाचे बदललेले रूप त्याला प्रकर्षानं जाणवू लागलं. लहानपणी सुहासला डोक्यावर मिरवणारा बाप अलीकडे हे करू नको, असंच कर, तसंच कर, अभ्यासात लक्ष घाल अशा शब्दांचा भडीमार करत प्रसंगी डोळे वटारत होता. तसा सातवीपर्यंत बाप मवाळ होता, पण आठवी नंतर तो अधिक कठोर भासू लागला. आठवी ते दहावी ह्या काळात तर बाप म्हणजे कसाही की काय अशी त्याच्या मनाची धारणा झाली. जरा कुठे खेळायला जावं तर बाप दत्त म्हणून हजर असायचा. बाप कामावर असेपर्यंत सुहास मुक्त बागडत राहायचा, पण बाप आल्यावर मात्र पंख छाटल्याचा आभास व्हायचा. एक बरं होतं, आई कधी रागावत नव्हती. त्याला काय हवं काय नको पाहत होती. त्याचं सतत कौतुक करत होती. त्यामुळे सुहासला आई अधिक प्रिय होती. बापाच्या अनुपस्थितीत सुहास घराचा राजपुत्र होता, पण बाप आला की चित्र पालटत असे. सुहास अभ्यासात गढून गेलेला दिसत असे. बापासमोर नुसतं पुस्तक समोर धरून नाटक करूनही भागत नसे, कारण बाप खमक्या होता. तो मध्येच पुस्तक ठेवून एखादा प्रश्न विचारायचा.
त्यामुळे सुहासला त्यासाठी सुद्धा तयार राहावं लागे. उत्तर देता आलं नाही तर मग लेक्चर आणि छडीचा मार मिळालाच म्हणून समजा. राहून राहून सुहासला वाटत राहायचं की आपण बापाच्या जागी असायला पाहिजे होतं. मग दाखवला असता ह्याला बापाचा इंगा. कधीतरी नक्की ह्या बापाला अद्दल घडवीन, नव्हे तर ह्या बापाला अद्दल घडवायलाच हवी. यथावकाश सुहास दहावी पास झाला. मार्क सुद्धा चांगले मिळाले. ते पाहून आईने त्याचे खूप कौतुक केले. पण बापाने मात्र, पुढे काय करायचं ठरवलं आहेस? काय करशील ते विचार करून कर. कॉलेज म्हणजे नुसता थिल्लरपणा नाही, समजलं? झालं. सुहासचं मन पुन्हा खट्टू झालं. मुलगा पास झाला त्याचं कौतुक राहिलं बाजूला, पण वरून मनसोक्त तोंडसुख मात्र घेतलं. ह्या बापाला बाप कोण म्हणेल का? ह्याचा काहीतरी बंदोबस्त करायलाच पाहिजे. ह्या बापाला अद्दल घडवायलाच पाहिजे. जेव्हा पाहावं तेव्हा अभ्यास आणि करिअर शिवाय ह्याला काही दिसत नाही. बाकी काहीच विषय नाहीत का? मुलगा चांगल्या मार्काने पास झालाय, त्याचं ह्याला सोयरसुतक सुद्धा नाही. ह्यांच्या आयुष्यात हौस मौस करायला कुठे जागा आहे की नाही? काय साली जिंदगी आहे. हे बाप म्हणजे मुलाच्या कुंडलीतले साप आहेत, साप. जेव्हा बघावं तेव्हा फुतकारत असतात. नाही, ह्या बापाला अद्दल घडवायलाच पाहिजे. कॉलेज सुरू झालं तसा सुहास कॉलेजमध्ये रमला. आता त्याच्या ओठावर छानशी मिसरूट वजा लव फुटली होती. तारुण्य सुलभ हिरवळीचा आनंद लुटत दिवसभर सुहासची मस्त धमाल मस्ती चालू असायची. पण संध्याकाळी पुन्हा शिस्तीचा बडगा उगारला जायचा. जरा कधी कुठे बाहेर भटकताना दिसला की बापाच्या तोंडाचा पट्टा चालू व्हायचा. अशा चक्रातच सुहासचं मोरपंखी कॉलेज विश्व पूर्ण झालं. सुहासने उत्तम मार्क्स मिळवून डिग्री मिळवली. पुन्हा दरवर्षीप्रमाणे आईचं कौतुक आणि बापाचा तोच वृक्षपणा वाटायला आला. बाप म्हणाला, आता नोकरीचं बघा, खूप झाली मजा मस्ती, आता जरा जबाबदारीनं घ्यायला शिका, स्वतःच्या पायावर उभं राहा. झालं बापाचं पालुपात सुरू. ह्या माणसाला आनंदी राहायला कोणी शिकवलं का नाही? शिक्षण पूर्ण झालंय, आता तरी मोकळा श्वास घ्यायला दे. काय करावं बरं ह्या बापाचं? खरंच ह्या बापाला अद्दल घडवायलाच पाहिजे.
सुहास नेहमीच असं मनात बोलत राहायचा, पण समोर बोलायची अजून तरी हिंमत होत नव्हती. एकदा लहान असताना शेजारणीच्या कागाळीवरून सुहासला बापाने वेताच्या छडीने चोपून काढलं होतं आणि अभ्यासावरून तर नेहमीच बोलणी खावी लागत होती. वेळ प्रसंगी वेताची छडी सुद्धा हजेरी घेत होती. त्यामुळे सुहासच्या मनात बापाविषयी भीतीयुक्त अढी तेव्हापासून निर्माण झाली ती कायमची. कॉलेज संपलं, बापाच्या धाकाने सुहास नोकरी शोधू लागला. मुळातच अभ्यासात हुशार असल्याने सुदैवाने त्याला चांगल्या कंपनीत नोकरी सुद्धा पटकन मिळाली. आता सुहास ऑफिसर झाला होता. तो नियमित कामावर जाऊ लागला तसा एक फरक त्याला प्रकर्षाने जाणवायला लागला, तो म्हणजे आता त्याचा बाप त्याला काहीच बोलत नव्हता. उलट तो घरी आला की बाप आईला म्हणायचा, अगं पाणी दे त्याला आणि कडक चहा बनव, थकून आला असेल ना, चहा घेऊन थोडी तरतरी येईल. पण बापाच्या बदलत्या आविर्भावाला सुहास काही वेगळंच समजत होता. त्याला वाटायचं की आता पगार हवा असेल ना, म्हणून चहा पाजायला सांगत असतील, नाहीतरी माझ्याविषयी यांना आपुलकी आहे कुठे. दिवस असेच सरत होते. दिवसाचा महिना झाला आणि महिन्याचे वर्ष झाले. पुढच्या काही वर्षातच बाप रिटायर्ड झाला. पण तरीही बापाने कधीही सुहासकडे पैसे मागितले नाहीत. तसे कामावर लागल्यावर सुहासने पहिल्या महिन्याचा पगार त्यांच्याजवळ देऊ केला होता. खरं तर तो भीती खातर आणि अनिच्छेने देऊ केला होता, पण बापानं मात्र तो घेतला नव्हता. तो म्हणाला, तो तुझा पहिला पगार आहे, आधी देवाजवळ ठेव, देणारा घेणारा तोच आहे, त्याला नित्य नियमाने स्मरण कर आणि तुझे पैसे तूच सांभाळून ठेव, मला आता त्याची गरज नाही. एक लक्षात ठेव, कुठे वायफळ उधळू नकोस, भविष्याची तजवीज करायला आतापासूनच सुरुवात कर. वडिलांचे त्याला अनुभवाचे बोल दिले खरे, पण सुहासला त्यांचा आपुलकीचा उपदेश सुद्धा कारल्याहून कडू वाटला. त्या दिवसापासून आजपर्यंत त्यांनी सुहासकडे काही मागितले नव्हते आणि सुहासने सुद्धा स्वतःहून काही दिले नव्हते. कधीतरी निव्वळ आईच्या सांगण्यावरून नाखुशीने काही कपडे आणि काही वस्तू आणून दिल्या असतील इतकंच. पण आईचं मात्र चांगलं कौडकौतुक करत होता सुहास. तिला काय हवं नको जातीने लक्ष पुरवून आणून देत होता. बाप बाप मात्र उपेक्षित राहत होता.
अर्थात बाप त्याच्यावर अवलंबून नव्हता ही गोष्ट वेगळी. पुढच्या काही महिन्यातच सुहासचं लग्न झालं. त्याच्या लग्नाचा अर्धा अधिक खर्च बापानेच केला. धूमधडाक्यात सुहासचं लग्न झालं. त्रिकोणी कुटुंब आता चौकोनी झालं. पण एके दिवशी दुर्दैव आडवालं. लग्नानंतर वर्षभरातच सुहासच्या आईला देवाज्ञा झाली. तिच्या जाण्याच्या अल्पशा आजाराचे निमित्त झालं. नातवंडांना खेळवण्याचं स्वप्न उराशी घेऊन ती निघून गेली. आई गेल्याचं सुहासला खूप दुःख झालं. सुहासचे वडील तर अंतर्बाह्य कोलमडून गेले. पण घरातील कर्ता म्हणून त्यांनी आपले दुःख कोणास दर्शविलं नाही. मोठ्या प्रयत्नाने त्यांनी आपले अश्रू आवरले आणि चेहऱ्यावर करारी चेहरा चढवून ते शांतपणे बसून राहिले. त्यांचा तो निर्विकार चेहरा पाहून सुहास मनातून चडफडला, चिडला आणि तो मनात म्हणाला, स्वतःची बायको मेलीत पण ह्या माणसाच्या डोळ्यात एक टिपूस सुद्धा नाही. हा माणूस आहे का राक्षस? ह्याला भावना आहेत की नाहीत? काहीही असो, आता झाले तितके बास झाले. आता ह्यापुढे असं होणार नाही. नाही नाही, मी घडूच देणार नाही. आता बापाला क्षमा नाही. काही झालं तरी नाही. ह्या बापाला अद्दल घडवायलाच हवी. ह्या एका घटनेनं त्याच्यातील मत्सरी पुरुष आता जागा झाला होता. सुहासची आई गेल्यापासून सुहासच्या बापाचा वनवास सुरू झाला. आई गेल्याचं खापर बापावर फोडून सुहास बापाचा बदला घेऊ लागला. तो येता जाता बापाला घालून पाडून बोलू लागला. आजपर्यंत उगारलेल्या शिस्तीच्या प्रत्येक बडग्याचा तो हिशोब चुकता करू लागला. पण त्यातल्या त्यात सुहासच्या बापाचा मनाला एकच दिलासा होता, तो म्हणजे सुहासची बायको. ती अतिशय प्रेमळ आणि मनमिळाऊ होती. ती बिघडणारी परिस्थिती सांभाळून घेत होती. बापाचं मन तिला समजत होतं. सुहासकडे कधीही मोकळा न होणारा बाप सुनेकडे मात्र मुलीप्रमाणे मन मोकळेपणानं बोलत होता. नाहीतरी पत्नीच्या पश्चात बाप बोलणार तरी कोणाशी होता? मुलगा तर नजरेसमोर ठेवायला सुद्धा तयार नव्हता. काय चुकलं होतं बापाचं? मुलगा भवितव्यासाठी उगारलेल्या शिस्तीचा बडगा आज बापावर उलटवत होता. सुहासच्या दृष्टीत बाप नालायक ठरला होता. मग मन मोकळं तरी कोणाकडे करायचं आणि कुठे? सुनेच्या प्रेमळ शब्दांनी खचलेल्या त्याच्या मनाला थोडी उभारी मिळत होती. हीच काय ती एकमेव त्याच्या जमेची बाजू होती.
यथावकाश वर्षभराच्या कालावधीत सुहासच्या पत्नीने एक गोंडस मुलाला जन्म दिला. सुहास आता मुलाचा बाप झाला होता. साहजिकच त्याला खूप आनंद झाला. एका नव्या दमदार भूमिकेत तो आता शिरला होता. ह्याच गोड क्षणाला त्याला आणखी एक नवीन गोष्ट प्रकर्षाने जाणवली. ती म्हणजे आज प्रथमच त्याच्या बापाच्या चेहऱ्यावर आनंदाचे क्षण फुललेला दिसत होता. पण सुहासच्या पूर्वग्रह दूषित मनाने तो भ्रम असेल असं समजून त्यानं त्याच्याकडे कानाडोळा केला. घरात नवीन आलेला पाहुणा कलिकलेनं वाढत होता. बघता बघता तो रांगायला लागला. ज्या दिवशी बाळाचे बारसे त्या दिवशी तर बापाचा आपल्या खुर्चीत बसून नातवाच्या बारशाचा प्रत्येक क्षण डोळ्यात साठवत होता व मनातल्या मनात सुहासचा जन्म आठवत होता. तेव्हा बाप किती खुश झाला होता जेव्हा सुहास जन्माला आला होता. किती उत्साहाने त्याचे नाव सुहास ठेवले होते. पण तोच सुहास आणि त्याची कृती आता बापालाच उदास करत होती. त्या वेळेचे बापाचे प्रसन्न हास्य आज मरणासन्न झालेले दिसत होते. बारसं थाटामाटात पार पडलं. बाळाचं नाव संकेत ठेवले. नियतीचे कसले संकेत होते कोण जाणे. संकेत कलेकलेने वाढू लागला. सुहास कोड कौतुकाने त्याला मिरवायला लागला. पण आपल्या बापाकडे म्हणजे संकेतच्या आजोबाकडे त्याला फिरकू देत नव्हता. सुहास कामावर गेला की सुहासचा बाप नातवात रमत होता. त्याला खांद्यावर घे, घोडा बन अशा अशा बालसुलभ खेळात रमून जात होता. स्वतःचा एकटेपणा तो लहान होऊन भरून काढत होता. पण हा एकटेपणा सुहास घरी नसेपर्यंत दूर व्हायचा. सुहास आला की पुन्हा तेच दुष्टचक्र, तेच घालून पडून बोलणं आणि आईच्या मृत्यूचे बोल लावणं सुरू व्हायचं. घरात क्लेश नको असा विचार करत बाप सुहास यायच्या आधी काही वेळ आधी आपल्या खुर्चीत जाऊन निमूटपणे बसत होता. जणू कालचक्र आता उलटे फिरले होते आणि भूमिका सुद्धा बदलल्या होत्या. जिथे बाप होता तिथे आज मुलगा आला होता आणि मुलाच्या जागी बाप उभा होता. कधी सुहास बाप यायच्या आधी आपल्या जागेवर बसलेला असायचा, तर आता सुहासचा बाप सुहास यायच्या आधी आपल्या खुर्चीत बसला होता. बाप तसा अभ्यास, करिअर सोडला तर त्यावेळी शांत होता आणि आताही शांतच होता. तरीही सुहास त्याच्यावर तोंडसुख घेत होता आणि बाप निमूटपणे ऐकत होता.
एके दिवशी सुहास अचानक लवकर घरी आला. त्यानं पाहिलं की संकेत आजोबांच्या खांद्यावर बसून छानपैकी खेळत आहे आणि सुहासचा बाप अगदी प्रसन्न मनाने संकेत बरोबर खेळत आहे. हे दृश्य पाहून क्षणभर सुहास त्याच्या बालपणात गेला. असंच आपल्या बापाने आपल्याला लहानपणी खांद्यावर मिळव मिरवलं असेल ना, ह्याची त्याला आठवण झाली. पण ही आठवण फक्त क्षणभर टिकली. बापाला असं आनंदी बागडताना पाहून त्याच्या तळपायाची आग मस्तकात गेली आणि मत्सराने तो पेटून उठला. त्याने बापाकडून संकेतला अक्षरशः हिसकावून घेतले आणि त्याच आवेशात बापाला ताकीद देत म्हणाला, खबरदार पुन्हा माझ्या मुलाला हात लावाल तर. जा आपल्या खुर्चीत बसा आणि दोन वेळ जेवायला मिळतंय ते मुकाट गिळा. त्यावेळी बापाची स्थिती केविलवाणी आणि दयनीय झाली. सुहासचा चढलेला आवाज ऐकून त्याची बायको घरातून बाहेर आली आणि मध्ये पडत सुहासची कशीबशी समजूत काढली. सुहास शांत झाला, पण बाप मात्र पुरता कोलमडून गेला. एक दिवस हाय खाऊन मरून गेला आणि खुर्चीऐवजी भिंतीवर आता पत्नीच्या बाजूला फोटोत जाऊन बसला. सुहासचा मुलगा संकेत आता शाळेत जायला लागला. आजोबांच्या पश्चात आईच्या कोड कौतुकात वाढायला लागला. ऑफिसमधून घरी आल्यावर सुहास त्याच्या प्रगतीचा वेळोवेळी आढावा घ्यायला लागला. सुरुवातीला मुलाला अंगाखांद्यावर मिरवणारा सुहास हळूहळू लोप पाहू लागला आणि त्याच्यात एक नवीन बाप जागा झाला. पहिली ते सातवी पर्यंत सुहासही संकेतच्या बाबतीत तसाच मवाळ होता जसा त्याचा बाप त्याच्या वेळी होता. पण त्यानंतर आठवी ते दहावी पर्यंत संकेतच्या अभ्यासात तो जातीने लक्ष घालायला लागला. असाच एक दिवशी सुहास संकेतचा अभ्यास घेत होता. एका प्रश्नाचं उत्तर संकेतला देता आलं नाही. ते पाहून सुहासच्या रागाचा पारा चढला आणि त्याचा हात नकळत छडीकडे गेला. ही तीच छडी होती जी कधी सुहासच्या बापाच्या हातात होती, तीच आज अकस्मात सुहासच्या हातात आली होती. त्याने ती चिडून संकेतवर उगारली, मात्र त्याचा उगारलेला हात अर्धांतरी थांबला आणि सुहास ओक्साबोक्शी रडायला लागला. त्याच्या हातातील छडी गळून पडली. हे अकल्पित दृश्य संकेत आणि सुहासची पत्नी विस्मयित अवस्थेत होऊन पाहत होती.
अकस्मात घडलेल्या या घटनेचा उलगडा त्यांना होत नव्हता आणि होणारही नव्हता. मात्र सुहासला साक्षात्कार झाला होता. त्याने अपराधी भावनेनं बापाच्या फोटोकडे पाहिलं तेव्हा भिंतीवरच्या फोटोतला बाप प्रसन्न हसत होता आणि त्याच्या अंतर्मनातला आवाज हळूहळू क्षीण होत होता. ह्या बापाला अद्दल घडवायला पाहिजे, ह्या बापाला अद्दल घडवायला पाहिजे.